नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण अजिबातही सोडा न वापरता, अजिबातही तेलकट न होता मस्त कुरकुरीत आणि खमंग अशी बटाटा भजी करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली बटाटा भजी किती मस्त टम्म अशी फुगली आहेत, शिवाय छान कुरकुरीत अशी झाली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही बटाटा भजी करण्यासाठी इथे मी 1.5 कप डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलं आहे. भजी छान कुरकुरीत व्हावी त्यासाठी यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि पाणी टाकून याचं अशा पद्धतीचं मिश्रण करायचं. यामध्ये अजिबातही गुठळ्या होता कामा नये. आता यामध्ये चवीनुसार मीठ, जाडसर ठेचलेले 1 चमचा धने, 1 चमचा बडीसोप, अर्धा चमचा ओवा हातावरती अशा पद्धतीने चोळून घालायचा आहे. 1 चिमूटभर हिंग घातला आहे, छोट्या चमच्याने पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आणि 4 ते 5 हिरवी मिरचीचा ठेचा घातला आहे. यामध्ये लाल तिखट नाही घालणार आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बटाट्याची साल काढून बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा व पाण्यामध्ये चिप्सच्या किसण्याने याचे अशा पद्धतीचे पातळसर असे चिप्स करून घ्यायचे. भजी तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. बेसनाच्या मिश्रणामध्ये बटाट्याचा चिप्स अशा पद्धतीने बुडून घ्यायचा आणि कढईत एका वेळेस बसतील तेवढेच भजी कढईमध्ये टाकायचे. मीडियम गॅसवर छान अलटपलट करून मस्त कुरकुरीत होईपर्यंत असे तळून घ्यायचे. तर बघा किती मस्त टम्म अशी भजी फुगली आहेत, मस्त कुरकुरीत अशी झाली आहेत. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.